नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. परवा बदलापूर येथील दोन बालिकेंवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी तसा अक्षय शिंदेचा मुंब्रा बायपासच्या याच्यावर पोलीस पोलिसांनी एन्काउंटर केला. त्याच्या इन एन्काउंटरनंतर राजकीय आरोप प्रत्यारोपाला सुरू सुरुवात झाली आहे. आरोपित अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली असून काल मुंबई उच्च न्यायालयात न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण आणि रेवती ढेरे यांच्या खंडपीठासमोर त्याची सुनावणी. अण्णा शिंदेच्या याचिकेवर पोलिसांचं म्हणणं मांडताना विशेष सरकारी वकील असलेले हितेन वेनेगावकर यांनी घटनाक्रम सांगितला. ते घटनाक्रम त्यांनी घटनाक्रम सांगताना न्यायमूर्ती यांनी जे प्रश्न उपस्थित केले ते प्रश्न तसे पोलिसांना अडचणीत आणणारेच असे होते आणि एकंदरीत त्या ह्याच्यात तेच आहे. अक्षय शिंदे विकृत बुद्धीचा नराधाम आहे हे निश्चित, पण तो निश्चितच हिस्ट्री शीटर किंवा गँगस्टर नाही. त्यामुळे ह्याचा त्याला पिस्तूल चालविता कशी आली? पोलिसांकडून त्याने पिस्तूल हिसकावून घेताना पोलीस काय करत होते? आणि हे आम्हाला एन्काउंटर वाटत नाही असं अशा असं म्हणणं मत आपलं बनवण्यापर्यंत न्यायमूर्ती द्वय काल आल्याचं पा एकूण त्या सुनावणीच्या दरम्यान दिसून आलं. या प्रकरणात अण्णा शिंदे यांची बाजू मांडणारे ॲडव्होकेट अमित कटार नवरे यांनीही आम्हाला आमच्या जे अण्णा शिंदे आहेत त्यांच्या मुलाचा जाणून बुजून हत्या केल्याचं वाटतं, हे एन्काउंटर वाटत नाही असं त्यांच्या याचिकेत म्हणणं मांडलेलं आहे. आणि त्या त्या याचिकेसोबत त्यांनी जे परिस्थितीजन्य माहिती दिली आहे त्यामुळंच न्यायमूर्तींनी सरकारी वकील यांना सरकारी वकील विनय गावकर यांना असे अडचणीत आणणारे प्रश्न विचारले आणि त्याचं स्पष्टीकरण सरकारी वकिलांना देण्यात आलं.
एकंदरीत यावरून जे विरोधक आरोप करत आहे, विरोधकाचंही म्हणणं असं नाही की अक्षय शिंदे फारच साळसूद होता, निष्कलंक होता, तो नराधामच आहे. पण त्यांना त्याची त्याला न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून त्याचं काय त्याला फाशी फाशीच न्यायालयाने सुना सुनावण्याला पाहिजे होती असं म्हणणं असून इकडं तुम्ही फेक एन्काउंटर केला आहे आणि काही विरोधी नेत्यांनी तर कोल्ड ब्लडेड मर्डर करण्यात आल्याचा आरोप पण केला आहे. सरकारचं म्हणणं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस मांडत आहे, पण एकूणच यामुळं ब ठाणे पोलिसांच्या <clears throat> पोलिसांची लक्तर मात्र वेशीवर टांगली जात आहे. आता बघा त्या ह्याच्यात <clears throat> मी आपल्या पुढं हे जे मांडतो आहे, मी गणेश शिंदे, ठाण्याचे आनंद दिघेनंतरचे तसे अनभिषेक सम्राट मानले जाणारे एकनाथ शिंदे, कल्याण हा लोक लोकसभा मतदारसंघ डॉक्टर श्रीकांत शिंदे त्याचं प्रतिनिधित्व करतात. आरोप आरोपीचा एन्काउंटर करताना त्याला शूट करणारे पोलीस निरीक्षक शिंदेच आणि ज्याचा एन्काउंटर झाला तो पण अक्षय शिंदेच. म्हणजे हा योगायोग काय हेच क कळ असेल, गमतीचा भाग सोडून द्या. परंतु या ह्याच्या बदलापूर प्रकरण ऑगस्टच्या मध्यानंतर जे सुरू झालंय ते आजही राज्य सरकारचा पिछा सोडायला तयार नाही, हे मात्र नक्की. शहरात विविध प्र या प्रक एन्काउंटरनंतर बॅनर लागले आहेत. त्यात बॅनरची चढाओढ आहे ती महायुतीतीलच भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात. मग त्यालाही विरोधक असलेल्या महाविकास आघाडीनेही अगदी आपल्या थेट आक्षेप घेणारी बॅनर्स तिथं झळकावली आहे. आणि आता बदलापूर शहरात आणि कल्याण मतदार लोकसभा मतदारसंघात हे बॅनरचं युद्ध सुरू झालं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.